नमस्कार मी अनिता महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठळक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी कल्याणमध्ये भाजपचे जाणीव जागर आंदोलन कल्याण बदलापूर आणि कोलकाता येथील आज भाजपकडून जाणीव जागर आंदोलन करण्यात आले कल्याण पूर्वेकडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र बाहेर भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी बोंब बाळगून जाणीव जागर आंदोलन केले जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी सांगितले की बदलापूर मध्ये घडलेल्या घटनेबद्दल केली जात आहे या घटनेचा आम्ही निषेध करतो महिलांच्या करण्यासाठी विविध योजना राबल्या आहेत भाजप नारी शक्तीचा सन्मान करते आणि नारी शक्ती सोबत आहेत या ठिकाणी आंदोलन आज कल्याणपूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये कल्याण जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्वजण परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञान केंद्राजवळ मौन बाळगून बदलापूर असो किंवा पश्चिम बंगाल असो किंवा देशभरामध्ये कुठे घडणाऱ्या ज्या महिलांवरच्या मुलींवरच्या अत्याचाराच्या घटना त्या जा संदर्भामध्ये जागर जाणीवेचा अशा माध्यमातून आमच्या संवेदना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते विशेष करून आमच्या महिला भगिनी या कार्यक्रमाला किंवा या ठिकाणी उपस्थित आहेत जिल्ह्याच्या आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा रेखाताई चौधरी या कल्याणपूर विधानसभेचे आमदार त्यांच्या सभा तुलबाताई गायकवाड सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत खऱ्या अर्थाने जी दुर्दैवानी जी काही घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये त्या मुलींवरती जो अत्याचार झालेला आहे आम्हाला सुद्धा त्या संदर्भामध्ये अत्यंत चीड आहे आणि आम्ही त्या घटनेचा निषेध करतो भारतीय जनता पक्ष केंद्र सरकारच्या के आणि राज्य सरकारच्या माध्यमामधून सातत्याने महिला सबलीकरण महिला सशक्तीकरणासाठी काम करत आलेले आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक योजना सरकारच्या माध्यमामधून पक्षाने महिलांसाठी राबवलेल्या आहेत आपल्या सर्वांना कल्पना असेल नेक लाडकी असेल रखपती दिदी असेल किंवा आमच्या महिलांना एस टीतून मोफत प्रवास असेल आमच्या सर्व मुलींना शिक्षणामध्ये त्यांना मोफत शिक्षण असेल या सगळ्या माध्यमामधून आम्ही महिलांसाठी महिला सशक्तीकरणासाठी तर प्रयत्न करतो त्याचबरोबर आज सर्वांना कल्पना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणच्या माध्यमातून त्यांना आर्थिकदृष्ट्यासुद्धा सक्षम करण्याचं काम केलं आहे आणि गेले अनेक वर्ष अडून पडलेलं जे नारी शक्ती वंदना बिल होतं त्याच्या माध्यमामधून आमचे प्रधानमंत्री श्री नरेंद्रभाई मोदीजी यांनी सर्व महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये सुद्धा तेतीस टक्के आरक्षण मिळवून दिलेलं आहे अशा पद्धतीने नारी शक्तीचा सन्मान करणारा भारतीय जनता पक्ष या ठिकाणी सुद्धा सर्व नारी शक्तीच्या सोबत आहे मग ते कुठल्याही घटना असो बदलापूर असो कलकत्ता असो उत्तर प्रदेश असो किंवा देशभरातली कुठली घटना असो सर्व घटनांचा आम्ही करतो आणि बदलापुरच्या आमच्या पीडितेबद्दल आम्ही या ठिकाणी सगळ्या तर ह्या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद